नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025च्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत आणि याच्यामध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. तसंच प्रत्येक पदासाठी किती अर्ज आलेले आहेत त्याचीसुद्धा माहिती पाहणार आहोत आणि ही सर्व माहिती नवी मुंबई महानगरपालिका म्हणजेच NMMCने स्वतः दिलेली आहे आणि ऑथेंटिक अशी माहिती आहे की एकूण किती अर्ज आलेत, प्रत्येक पदासाठी किती अर्ज आलेत, ती सर्व इत्थंभूत माहिती नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेमधील MPW recorded video course विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि MPW recorded video course विकत घ्या. तसंच लिपिडसाठी NMMC ई बुकसुद्धा विठ्ठल जोशी ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, नवी मुंबई महानगरपालिकेनं त्यांचं जे ट्विटर अकाउंट आहे त्या ट्विटर अकाउंटवर ही माहिती दिलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 30 संवर्गातील 668 पदांकरिता 84,000हून अधिक अर्ज भरती आलेले आहेत आणि भरती प्रक्रियेला उदंड प्रतिसाद. म्हणजे एकूण 30 संवर्गाची ही परीक्षा आहे आणि एकूण जागा आहे 668, त्यासाठी अर्ज आलेले आहेत 84,000पेक्षा जास्त. त्याच्या खाली पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर गट क आणि गट ड मध्ये 3 संवर्गात 668 पदांसाठी सरळ सेवेद्वारे होत असलेल्या भरती प्रक्रियेला उदंड प्रतिसाद लाभला आहे. 28 मार्च रोजी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत म्हणजेच 19 मेपर्यंत तब्बल 84,774 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. एकूण अर्ज किती आलेत? 84,774. त्याच्या खाली पहा, प्राप्त अर्जांमध्ये सर्वाधिक 23,347 अर्ज हे लिपिक टंकलेखक संवर्गाच्या 135 जागांसाठी प्राप्त झाले असून बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप संवर्गाच्या 51 जागांसाठी 15,447 अर्ज प्राप्त झाले. म्हणजे पहा, लिपिकसाठी 23,347, MPWसाठी 15,447. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य संवर्गाच्या 83 जागांसाठी 14,558 अर्ज आलेले आहेत. स्टाफ नर्स मिडवाईफ संवर्गाच्या 131 पदांसाठी 12,634 अर्ज आलेले आहेत.
त्याच्यानंतर अर्ज दाखल करणाऱ्या पात्र उमेदवारांनी भरती प्रक्रियेसंदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ याला भेट द्यावी. तसेच महानगरपालिकेचे अधिकृत फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या सोशल मीडिया अकाउंटला भेट द्यावी आणि सत्य व प्रमाणित माहिती जाणून घ्यावी. त्याचप्रमाणे याविषयी कोणत्याही प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या माहितीला बळी पडू नये अथवा अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या वतीने करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीनं एकूण 84,774 अर्ज आलेत. लिपिकसाठी 23,347 अर्ज आलेले आहेत. MPWसाठी 15,447 अर्ज आलेत. GNM म्हणजे स्टाफ नर्ससाठी 14,558 अर्ज आलेले आहेत. आणि ही माहिती मी तुम्हाला दिली, सॉरी, GNMसाठी 12,634 अर्ज आलेले आहेत आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी 14,558 अर्ज आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.